राष्ट्रध्वज को सलामी देंगे. सलामी विशेष.
नाही, बसा बसा, तुम्ही बसा.
हा, बसून उपोषण मानला, उपोषण.
या.
सर, सांगा ना, प- काय प्रतिक्रिया आहे?
बीड आणि वडवणी रेल्वे स्टेशनचं नामकरण सोहळ्याबद्दलचं निवेदन आहे. वडवणी रेल्वे स्टेशनला सद्गुरू संत सेवालाल महाराज यांचं रेल- नाव द्या आणि बीडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्टेशन असं नाव द्या, या संदर्भात यांचं निवेदन आहे. सदर निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना कळवू आणि या संदर्भात रेल्वे विभागाचा विषय आहे, केंद्रीय गव्हर्नमेंटचा, ते त्याच्यामध्ये निर्णय घेतील.
कधी नव्हेच तर सर, हे सव्वीस जानेवारी दिवशी धरणे आंदोलन होत आहे, त्याच्या या संदर्भात काय?
धरणे आंदोलन
एक आंदोलन त्यांचं एक मध्ये
ते त्यांनी त्यांच्या समाजाचं आंदोलन होत आहे, त्याचं आपण त्याच्या त्या पद्धतीने आपण विचार करून ते स- सकारात्मक निर्णय घ्यायचा प्रयत्न करू. एवढं होतं.
किंवा कार्यकर्त्याचे म्हणजे बळी न जाता आता ह्याचं आत्मदहनचे इशारे बऱ्याच कार्यकर्त्यांनी दिले, अमृतवीर त्यांनी रात्री अटक वगैरे त्यांना झाली. तर आमची विनंती की बाबासाहेबांचं नाव प्रशासनाच्या माध्यमातून.
करायचं चालू.
एक दिवसीय धरणे आंदोलन आपण ठेवलेलं आहे वडवणी तहसीलला, काय मागणी आहे आणि काय संदर्भ सांगाल?
एक दिवशी धरणं आंदोलन याच्यासाठी ठेवलेलं आहे की रेल्वे स्टेशनला संत सेवालाल यांचं नाव देण्यात यावे. तुमचं काय आहे ते आम्हाला कळविणे आणि बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव बीड येथे देण्यात यावे हे प्रशासनानं आम्हाला कळवावे.
अ, एक दिवसीय धरणे आंदोलन आपण या ठिकाणी तहसीलला ठेवलेलं आहे, काय भूमिका आहे आणि काय मागणी आहे?
सर्वप्रथम सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. गेली दोन महिने बीड रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव देण्यात यावा म्हणून रेल्वे स्टेशनसाठी आंदोलन करते अनुरोधजी वीर यांच्या नेतृत्वाखाली संबंध बीड जिल्ह्यामध्ये आंदोलन चालू आहे. हे प्रशासनाला आमचं कळकळीची विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे बीड रेल्वे स्टेशनला देण्यात यावा. त्यासाठी वडवणी या तहसील कार्यालयावर ॲडव्होकेट गौतमदादा भालेराव मित्र मंडळाच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन देण्याचा निर्धार केलेला आहे. जर प्रशासनाने एक दिवसीय धरणे आंदोलनाचा जर गांभीर्याने लक्ष नाही देऊन जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव आणि वडवणी रेल्वे स्टेशनला संत सेवालाल महाराजांचं नाव नाही दिलं तर यां याचा परिणाम प्रशासनाला भोगावा लागेल आणि समस्त बहुजन समाज रस्त्यावर उतरून आंदोलन लोकशाही पद्धतीने केल्याशिवाय राहणार नाही, एवढेच या माध्यमातून सांगतो.
या ठिकाणी भारतीय प्रजासत्ताक दिनाचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. ठीक नऊ वाजून पाच मिनिटांनी या ठिकाणी मुख्य शासकीय भोजन संपन्न होणार आहे. या ठिकाणी माननीय तहसीलदार श्री वैभव सर प्रतिमा पूजन करत आहेत.
जय भीम, प्रबुद्ध भारत.
चार दिवस थांबवा. एका लाईनीत घेऊन त्यांना कसं दोरीत घेऊन त्यांना दोरीत.
चार महिने काढलेले ते आम्हाला येत नाही, त्यांनी कॅन्सल करावा आणि ते रद्द व्हावा. आम्ही दोन मिनिटं कुठं जाणार? लांब थोरा माझे असे दुसरं कुठं जावा आणि कुठं बांधावा? आम्ही बांधल्यापासून यांनी मांडले काय झाडं झाडं मांडले तरी आम्ही तयार तयार केली तरी आम्हाला तोडू दिले नाही. मागणी आमची. जय सेवालाल, जय अंबासेवा. सेवालाल महाराज की जय. बाबा महाराज की जय.
आणि प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून
नाही नाही, यांचं कशाला ते अधिकारी यांना देऊन टाकू, म्हणजे बातमी वगैरे बनवते.
मागण्याची वेळ येत आहे, तरी आम्ही मागत आहोत. आमचा पिंड हा संघर्षाचा पिंड आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे की रेल्वे या जिल्ह्यामध्ये आलेली आहे. सतरा पिढ्या झाल्या, परंतु आता रेल्वे आलेली आहे आणि येणार आहे की नाही याची बी अपेक्षा नाही, परंतु येणार आहे. आणि त्या रेल्वेला बीडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं पाहिजे. वडवणी रेल्वे स्टेशनला सेवालाल महाराजांचं नाव मिळालं पाहिजे. यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी भालेराव दादा मित्र मंडळाच्या वतीने संयोजक आदरणीय जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब साळवे यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, कुप्पा या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प गोष्ट या ठिकाणी येऊन पोहोचली आहे की जमीन ही फॉरेस्ट ऑफिसची होती, फॉरेस्ट झाडही लावण्यात आलेली होती, परंतु गरीब गुरीब कष्टकरी शेतकरी कामगार त्या ठिकाणी येऊन राहतात. महत्त्वाचा मुद्दा आहे, कुणीतरी गुत्तेदार भांडवलदार असतो, पैसेवाला असतो. मला वाटतं कुप्प्याच्या ग्रामपंचायतने ठराव दिला, त्याचाही प्र प्रथम या ठिकाणी निषेध झाला पाहिजे. ग्रामपंचायत सदस्य आलेत का? या जे ग्रामपंचायत सदस्य त्या वार्डातले या ठिकाणी आलेले आहेत त्यांना विनंती आहे, अनजाने गुलिस्ता करने एक ही उल्लू काफी है, हर शाख पे उल्लू बैठा है, अनजाने गुलिस्ता क्या होगा. तुमच्यातला एक बी मेंबर जर खंबीरपणे झटत असेल तर शासनाला या ठिकाणी झुकावं लागतं, कारण कायदा बाबासाहेबांचा आहे. मग कुण कुणीतरी भांडवलदार माजलगाव मतदारसंघामध्ये का दुसरी जागा नव्हती का? नाही, परंतु त्या ठिकाणी गोरगरीब राहतात आणि हे करून करून काय करतात, जाऊन जाऊन कुठपर्यंत जातात. मग महत्वाचे जे टगे आहेत त्यांना हाताशी धरलं, ग्रामपंचायतचा ठराव घेतला आणि तुमच्यावर अन्याय झाला. आज महत्वाची बाब आहे, आम्ही तुम्हाला पाठिंबा देत आहोत आणि हा पाठिंबा फक्त इथं बसल्यामुळं नाही, कायम तुमच्या बरोबर राहण्याची शपथ सुद्धा आम्ही घेत आहोत. कारण ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो, ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे, तरच बाबासाहेबांचे, सेवालाल महाराजांचे, संत गाडगे बाबांचे, महात्मा फुलेंचे, शिवाजी महाराजांचे आपण वारसदार आहोत. म्हणून एकच पथ्य पाळा. या ठिकाणी एवढ्या महिला आहेत, सर्व तरुण वर्ग आहे. मी आता रडणार नाही, लढणार आहे. कारण औरंगाबादला बाबा आम्ही सगळे सोबत होतो.
परभणीला अन्याय झालाय, माणूस परभणीचा अमनुष्यपणे पोलीस स्टेशनला मारल्या जातोय आणि त्या मागणीसाठी आम्हाला लेकरा बाळा सगट परभणीपासून मुंबईपर्यंत पायी जावं लागतं. आम्ही बदनापूरला होतो का. गोष्ट महत्वाची ही आहे की जोपर्यंत भांडत नाही, जुन्या म्हणीमध्ये आहे, लेकरू जर रडलं तर आई त्याला पाजते, खाऊ घालते. आम्ही जर भांडलोच नाही, लढलोच नाही, सरपंच म्हणजे जनतेतून निवडून दिलेला सरपंच, सरपंचाला येऊन हात जोडावा लागेल. कुठंतरी चेरी मेरीचं वातावरण, देना घेण्याचं वातावरण करून जर कुणी आमच्या झोपडीवर पाय देण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्याच्या नरडीवर पाय देण्याची ताकद तुम्हाला निर्माण करा. या ठिकाणी काय भाषण करण्याचा कार्यक्रम नाही, तरी सुद्धा तुमच्यामध्ये ऊर्जा निर्माण झाली पाहिजे, ताकद निर्माण झाली पाहिजे. अमरण उपोषण आहे, मरा पण तरा. बाबासाहेबांनी सांगितलं, मागने से नहीं मिलता उसको छीनना पडता है. त्याला हिसकावून घेण्याची ताकद आपण जोपर्यंत निर्माण करत नाही तोपर्यंत आपल्यातला माणूस जिवंत आहे असं मी म्हणत नाही. म्हणून बाबासाहेब म्हणले, शंभर वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघाचं जीवन जगा. म्हणून हे जी तरुण मंडळी, महिला मंडळी या ठिकाणी जमलं आहे, याच पद्धतीनं शेवटपर्यंत संघर्ष करा, निश्चित विजय तुमचा असेल.
ओके.
संघ वडवणी यांच्या पूर्ण सदस्यांचा, वडवणी वकील संघाच्या पूर्ण वकील संघाचा या उपोषणास संपूर्णपणे पाठिंबा आहे. असे आमच्या अध्यक्ष, सचिव, सर्व सहकारी मित्र, वकील मंडळी यांच्यातर्फे आम्ही आपल्यास आपल्या आपल्या या उपोषणास जाहीर पाठिंबा देत आहोत.
धन्यवाद साहेब.